नमस्कार, LEAD MAHARASHTRA या बातमीपत्रात आपले स्वागत आहे. राज्य मॉडेल स्कूल विजयनगर शाळेत हिंदी भाषा दिन साजरा. चौदा सप्टेंबर हा दिवस हिंदी भाषा दिन म्हणून साजरा केला जातो. आपली राष्ट्रभाषा हिंदी आणि या भाषेचा गौरव खूप चांगल्या पद्धतीने व्हावा याची महती सांगणारा आजचा दिवस जिल्हा परिषद राज्य मॉडेल स्कूल विजयनगर या शाळेमध्ये मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. हिंदी भाषेचे महत्त्व शिक्षकांनी सांगितले. मुलांनी हिंदी भाषेमध्ये कविता सादर केल्या. इयत्ता पहिली ते आठवीपर्यंतच्या मुलांनी हिंदीमध्ये मनोगते व्यक्त केली. इयत्ता पहिली ते चौथीच्या मुलांना अजून हिंदी विषय अभ्यासक्रमात नाही, पण या मुलांनी इतरांचे बघून हिंदीमध्ये आपले मनोगत व्यक्त केले आणि खूप चांगल्या पद्धतीने जवळजवळ एकोणीस मुलांनी आपली मनोगते व्यक्त केली. संपूर्ण दिवस शाळेत सर्वांनी हिंदी बोलायचे असा नियम केला होता आणि तो सर्वांनी नियम पाळला. यशस्वी व्यक्ती वेगळ्या काही गोष्टी करत नाहीत, तर प्रत्येक गोष्ट वेगळ्या पद्धतीने करतात आणि अशीच वाटचाल जिल्हा परिषद राज्य मॉडेल स्कूल विजयनगर या शाळेमध्ये चालू आहे. विजयनगर मॉडेल स्कूलमध्ये विद्यार्थ्यांचे वाढदिवस साजरे करण्याची पद्धत आहे. या शाळेमध्ये इयत्ता चौथीमध्ये शिकणारा शौर्य नंदकुमार कोरे याचा वाढदिवस होता. त्याने वाढदिवसाचे औचित्य साधून शाळेला पुस्तकरूपी भेट दिली. एवढ्या लहान वयात त्याने शाळेसाठी पुस्तकरूपी भेट दिल्याने त्याचे सर्वांनी कौतुक केले.